नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे रुंडेतळीच्या सड्यावरती, कातळावरती, आणि कातळशिल्प बघायला आपण जातो आहे आज. तर तुम्हाला दाखवतो, तुम्ही जर बाहेरून येणार असाल असाल तर तुम्हाला आडिवऱ्यामधून सरळ यायचं आहे, रुंडे करून रुंडे रुंड्यातून वरती यायचं आहे सरळ कातळावरती. आणि हे बघा समोर इकडे पुढे झाड आहे मोठं, त्या झाडाच्या इथून पण रस्ता आहे पुढे वरती जायला, आणि हा इथून पण आहे. इथे एक मोरी आहे, हे बघा, हे दोघेजण बसले आहेत, नील आणि सोम. आणि इथून सरळ वाट आहे, इथून तुमची फोर व्हीलर टू व्हीलर पण तिथे जाऊ शकते डायरेक्ट. थोडा रस्ता आहे बऱ्यापैकी. तर चला दाखवतो तुम्हाला कातळशिल्प. तर मित्रांनो, एक ते दोन मिनटाचा रस्ता आहे फक्त इथून, चालेल ते समजत नाही. तिथून पण रस्ता आहे, तिथे पण जवळ आहे तिथून, पण ते समजणार नाही कारण झाई वगैरे आहे तिथे आजूबाजूला. इकडनं जर तुम्ही गाडी टाकलात आतमध्ये तर तुम्हाला समजून जाईल, कारण रस्ता मळलेला आहे आणि तिथेच जातो पूर्ण रस्ता. तर फिरण्यासारखं भरपूर आहे कोकणात, बीचेस फक्त नाही आहेत, मंदिरं पण आहेत प्राचीन, तसंच हे कातळशिल्प पण आहेत. ही कोण जास्त बघायला येत नाही कारण हे आतमध्ये येतं एकदम, त्यामुळे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हा रस्ता पुढे बागेत जातोय, इथून सरळ इकडे यायचं आहे ह्या साईडला पुढे टर्न मारून. आज वातावरण जरा मळब आहे, ऊन पण नाही आहे जास्त, त्यामुळे क्लिअर दिसत नाही तेवढं व्हिज्युअल. चला हे बघा, आता आपण इकडून खालून आलो सरळ हा रस्ता, आणि हे इथेच आहे जवळ. तर इथे काहीतरी झेंडा वगैरे लावला पाहिजे होता समजण्यासाठी, कारण गवत एवढं वाढलं आहे ना, कोण नवीन माणूस आला तर शोधून पण सापडणार नाही त्याला, असं आहे. तर मित्रांनो फायनली पोहोचलो इथे. आता पाऊस पडतोय कालपासून, त्यामुळे बघा पाणी साचलंय. हे एलियनचं स्पेसशिप असतं बघा उतरलेलं, तसं काहीतरी आहे गोल पूर्ण कोरलेलं. या बाजूचं जरा गेलंय पूर्ण थोडं धुपून.
हे बघा पूर्ण असं. आणि मित्रांनो, याच्या युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये याची नोंद झाली आहे, तर ते पण चांगलं आहे एक आपल्यासाठी, कोकणासाठी, कारण हे राखीव राहतील. नाहीतर आता वाढत्या औद्योगिकरणामध्ये काय कातळ सड्यांवरती हे असं टिकून राहील असं वाटत नाही, त्यामुळे ते एक चांगली गोष्ट आहे. आणि जवळजवळ शास्त्रज्ञांच्या मते वीस ते पंचवीस हजार वर्षापूर्वीचे आहेत असं दावा केला आहे, असू पण शकतात. तर मस्त वाटतंय पण हे बघायला पूर्ण. हे बघा, हे ससे पण आहेत दोन इथे, हे चांगले दिसत आहेत एकदम. जोडी सशांची कसं कोरलं असेल बघा परफेक्ट,
हे शेपटी, ही हे दोन पाय आणि ह्या तोंड असं.
मस्त वाटतंय एकदम.
हे बैल काय?
आपण बोलतो आपल्याकडे काय नाही, कोकणात पर्यटन केलं तर भरपूर आहे, पण पर्यटनाचा विकास आपल्याकडे तेवढा झालेला नाही आहे, कारण लोक येतात विला फार्म हाऊसमध्ये राहतात, त्याच्यात राहून तुम्हाला कोकण नाही समजणार. त्यासाठी तुम्हाला कौलारू घरांमध्ये कोकणातल्या गावांमध्ये येऊन राहावं राहायला लागेल, तेव्हा तुम्हाला कोकणी लाईफ म्हणजे जीवन समजेल. नील काय आहे तिथे पाणी साचलंय, हे टाक्यासारखं आहे, थोडं वाटीसारखं आहे बघा, पाणी साचलं आहे याच्यात. पुढे पिण्याचे टाके पण आहेत, म्हणजे बारके बारके कातात, त्याच्यामध्ये पाणी आपण पिऊ शकतो. आणि त्या टाक्यांमध्ये पूर्ण मे किंवा एप्रिलपर्यंत तरी असतंच पाणी, बघितलं तर पिण्यायोग्य.
मस्त वाटतंय बघायला.
थोडं तळाशी आताच ऊन पडलं आहे, सकाळचे दहा वाजले आहेत. कसं कोरलं असेल ना हे पूर्ण, रांगोळी वाटते. अजून पण कुठेतरी आहे ना रे तिकडे त्या साईडला माणूस की काहीतरी आहे दोन.
हो. इकडे धूल लागलेला आहे वाघाचा आणि गेंड्याचा.
वा, ते पण दाखवू आपण काहीतरी तिकडे गेलो तर, कारण मला पण तिकडे माहीत नाही एक्झॅक्टली कुठे आहे ते, शोधत शोधत जायला लागेल. आता गवत एवढं वाढलं आहे ना, त्याची पण मानती नाही कुठं साड्यावरती. आणि हे वाघ तर चांगले दिसतात, हे बघा हा वाघ आहे. आणि हा इथे काय रेडा आहे की बैल आहे रे?
गेंडो.
बैल आहे ना. हे क्लिअर दिसत नाही कारण पहिल्या लोकांना माहिती आहे जुना चांगला.
आणि आपल्या इकडे कशेही की गावकडीमध्ये पण आहे वरती, तिथे पण आहे एक कातळशिल्प. चल थोडा वेळ जरा बसूया, ते काहीतरी खाऊ आणलं आहे नीलने, तो खाऊया जरा. इकडे सावली पण आहे इथे बसायला, झाडाखाली बसूया जरा, कारण हे आजूबाजूला पूर्ण झाडी आहे, त्याच्यामुळे बाहेरून समजत नाही कुठे आहे ते नेमकं. त्यामुळे या रस्त्याने सरळ आलात की इकडे आतमध्ये आलात तर तुम्हाला लगेच समजेल. तर जरा बसूया, खाऊ जरा, खाऊया जरा. आज करणार होतो फिशिंगचा वगैरे व्हिडिओ, पण सकाळपासून थोडा पाऊस होता, त्यामुळे कुठं जायला भेटलं नाही. म्हटलं हे तरी बघून येऊया जरा. चल काढ काय ते खायला. आता वेपर्स वगैरे आहेत, खाऊया जरा. थोडं बाहेरून चला. आता जुगाड चालू आहे, वरनं दाखवतोय व्ह्यू तुम्हाला कसं वाटतंय ते. कॅमेरा क्वालिटी नाही आहे माझ्या तेवढी, तरी पण दिसतंय चांगलं. लेफ्ट लेफ्ट चल सरा बस. हा बघा, हा रस्ता सरळ जातो एकदम. हे बघा, तर आजूबाजूला जरा झाई वाढलाय, त्याच्यामुळे जरा समजत नाही पटकन, पण रस्ता चांगला आहे एकदम. नील काय छत्री घेऊन, पाऊस तर नाही आहे. हे बघा रस्ता दिसतोय पूर्ण मळलेला.
डुकराची झाड.
हे बघा, हे इकडे हसोळ आहेत. तुमच्याकडे याला काय बोलतात माहिती नाही, कमेंटमध्ये सांगा. मस्त लागतं ते. थोडी सुकली आहेत काय काय. हे बघा, हे चांगलं आहे. हं.
आई ठेवलं पडला.
हम्म, हम्म. चला तर जवळजवळ पंधरा वीस मिनटं लागतील चालायला मला.
ते पण
गाडी घेऊन येतो तर आलो असतो लगेच, पण चालतच आलो मधून घाटीतून. तिथे पुढे घर आहे, जर तुम्हाला समजलं नाही कुठे आहे ते तर तिथे जाऊन विचारू शकता तुम्ही. त्या पुढे झाडाजवळ घर आहे एक, कुठे आहे हे बघा. नीला नीला इकडे पण दिसले आहेत, पिकलेले आहेत. सोळा खाऊया जरा रानमेवा. कोकणात सगळ्या सीझनमध्ये काय नाही काय असतात खायला. बघा ही चांगलीच पिकलेली आहे ती बघा पूर्ण. इकडे जरा हिरवी होती, बघून का तरी पण. हम्म, हम्म. हो, सगळी पिकली आहेत चांगली. काय काय सुकली आहेत ना पिकून. हम्म, यमी, मस्त लागतात थोडे आंबट गोड. कुठं आहे? हम्म, पण चांगला आहे एकदम. हम्म, मस्त लागतंय. चल जाऊया. पावसाळी ढग गेले दादा, संध्याकाळी परत आला नाही बस. भात कापून झाला आहे आता, काही प्रॉब्लेम नाही तसा. तरी पण कुठे जायला जायला कंटाळा येतो परत पाऊस लागत असला की. तर मित्रांनो आता चाललो आहे मी घरी, कारण ऊन पण वाढलं आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.